श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत आषाढ दर्श अमावस्या, दिप अमावस्या किंवा दिव्याची अमावस्येची माहिती. दिव्याची अमावस्या येत्या रविवारी चार ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी संध्याकाळी देवासमोर दिवा लावून शुभम करोती कल्याणम म्हणून घरातील वडीलधाऱ्यांना नमस्कार करणे हा संस्कार पिढ्यानपिढ्या चालत आला आहे. आता आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश अंधार दूर करतो आणि नजरेलाही सुखद पवित्र वाटतो. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. दिप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. भरपूर पाऊस व अंधारून येणे हे तर श्रावणाचे वैशिष्ट्य आहे. घरातील इकडे तिकडे ठेवलेले धुळीने माखलेले दिवे, समया, निरांजने, लामण दिवे या सर्वांना एकत्र करून घासून पुसून लख्ख करून ठेवण्याचा हा दिवस असतो. या दिवशी सर्व दिवे चकचकीत करून पाटावर मांडून ठेवावीत. पाटाभोवती सुरेख रांगोळी रेखाटावी, फुलांची आरस करावी. सर्व दिव्यामध्ये तेलवात घालून प्रज्वलित करावेत. या दिवशी कणकेचे गोड दिवे उकडलेले बनवतात. ओल्या मातीचे दिवेही बनवून पूजेत मांडतात. या सर्वांची हळद, कुंकू, पिवळी फुले, दुर्वा, दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे दुर्वा अर्पण करून प्रार्थना करावी. अक्षता वाहून मनोभावे पूजा करावी आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवावा. यावेळी खाली दिलेल्या मंत्रांनी दिव्याची प्रार्थना करावी. या मंत्राचा अर्थ, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण कर. आपल्या घरातील लहान मुलांचे या दिवशी औक्षण करावे. आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटले जाते. घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्याची पूजा करावी, हेच aapli sanskriti आपल्याला सांगते. काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण देतात. आपल्या पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजेच पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्याने पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देतात असे मानले जाते. तर मग घरातील इडापिडा टाळून, अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी ह्या दीप अमावस्याला आपल्या घरी नक्कीच दीप प्रज्वलित करा आणि त्याची पूजा करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.